Audio Jungle.
चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच सावता मेडिकलचे उद्घाटन सावरकर चौक, समर्थ नगर येथे करण्यात आले.
तुला इकडे साईडलाच हे काहीतरी पाहिजे अमोल या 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 जगण्यावर म्हणजे आपण मोदी भाई ना.
माझं नाव योगेश बाळू गव्हाणे. आमचं सावता फार्मा मेडिकल म्हणून आम्ही नवीन ओपनिंग केली, समर्थनगर, सावरकर चौक, छत्रपती संभाजीनगर.
कोणाच्या हाताने झालं उद्घाटन?
उद्घाटन हे आमच्या आईवडिलाच्या हाताने झालं.
अच्छा, ते महाराज
गरुबाई महाराज गव्हाणे हे आपल्या शुभप्रसंगी उद्घाटनाला उपस्थित होते.
आ, कोणते कोणते प्रॉडक्ट आहे आपल्याकडे?
आपल्यातलं रेडवर लागणारे B P, sugar, insulin, general, standard, generic, Ayurvedic, allopathy सर्व प्रकारचे मे मेडिसिन योग्य दरात दिले जाईल.
या क्षेत्रात उतरण्यापूर्वी तुम्ही अं, म्हणजे या या क्षेत्राचा तुम्हाला अनुभव आहे?
हो, या क्षेत्रामध्ये मी
पाच वर्ष
सहा सात वर्षापासून काम करतो. दोन वर्ष मी बॉम्बेला काम केलेलं आहे आणि आज आम्ही आमचं स्वतःचं सेपरेट ओपनिंग केलेलं आहे.
हा नाही, आता तुमच्या आजूबाजूला अनेक मेडिकल स्टोअर्स आहे, तर तुमच्या मेडिकल स्टोअरचं वैशिष्ट्य काय राहणार आहे?
आम्ही योग्य योग्य रेट दिले दिले जाईल कस्टमरला, चांगल्या प्रकारे सर्व्हिस आणि चांगल्या प्रकारे डिलिव्हरी वगैरे टाईम टू टाईम दिले जाईल.
काही डिस्काउंट काही आहे का?
डिस्काउंट सर्व मेडिसिनवर मेडिसिनवर डिस्काउंट दिले जाईल योग्य प्रकारे.
या निमित्ताने तुम्ही ग्राहकांना काय आवाहन करणार?
ग्राहकाला जेवढे पॉसिबल होईल तेवढे सावता मेडिकलला भेट द्यावी. सर्वाला डिस्काउंट योग्य रेटमध्ये दिले जाईल.
हा, तुमचा पत्ता सांगा.
पत्ता आमचा पत्ता सावरकर चौक, समर्थनगर, छत्रपती संभाजीनगर.